मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा विसोरा येथे आज आपण इयत्ता दुसरीचा तळ्यात मळ्यात हा खेळ खेळणार आहोत. या खेळातून आपण काय शिकणार आहोत? सतर्कता आणि लक्ष केंद्रित करण्याचा एक उपाय. ज्याचं लक्ष माझ्या बोलण्याकडे असेल तो मी तळ्यात म्हटल्यानंतर जे आपण लाईन काढलेली आहे, खडूनी गोल काढलेला आहे, तो आहे आपला तळा. आणि जो रेषेच्या बाहेरचा जो परिसर आहे तो आहे मळा. तर मी जेव्हा तळ्यात म्हणेन तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, आतमध्ये उडी मारायची आहे आणि एकट्यानेच उडी मारायची आहे, आपल्या मैत्रिणीला सोबत घ्यायचं नाही आहे. आणि नंतर काय करायचं आहे, मळा म्हटलं की आपण बाहेर उडी मारायची आहे. जर मळ्यात असाल आणि मी परत मळ्यात म्हणेन तर मळ्यातच राहायचं, उड्या मारायच्या नाही. समजलं? आपण कुठे उभे आहोत हे आपल्याला समजायला पाहिजे. आता जर तुम्ही मळ्यात आहात, मी तुम्हाला मळा म्हटला तर तुम्ही मळ्यातच राहायला पाहिजे. तळ्यात उडी माराल तर तुम्ही आउट, म्हणजे खेळातून बाद व्हाल. ठीक आहे, समजलं? समजलं का रे? आता मी म्हणते हां, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात. Out out. इकडे कोण आउट झाले रे? आपल्या हाताजवळची गडी पाहायची, कोण बाद झाला तर लगेच त्याला बाहेर काढायचं. ठीक आहे? हां. आणि बाद होणाऱ्यांनी काय करायचं? झगडा करायचा नाही, वाद घालायचा नाही आपल्या मैत्रिणींसोबत, लगेच आपण बाहेर निघायचं. नंतर संधी मिळाली की मग नंतर आपण दुसऱ्या खेळामध्ये होऊ. ठीक आहे? रेडी? तळ्यात. ओके. हां, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. वाद घालायचा नाही, लवकर निघा, इकडे वा. आणि ज्यात वाद आता जे गडी उभे आहेत त्यांनी जवळ जवळ व्हा, थोडा थोडा जवळ, जास्त नाही. बरं, हां. किती राहिले रे आपले गडी खेळाडू? 1 2 3 4 5 6, म्हणजेच 6. हां, चला 1 2 3 स्टार्ट. थोडे अजून जवळ या. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात. जो शेवटून उडी मारेल तो आउट. हा, तळ्यात मळ्यात मळ्यात. हा, तळ्यात. साची आउट. मळ्यात. नैना आउट. नैना आउट. हा, दोनच गडी राहिलेले आहेत, टिंकल आणि वैष्णवी. ओके, रेडी? रेडी का रे? चला. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. मारेल ना तो आउट. आता हा, मारायचे असेल तर सोबत मारायचं, नाही तर आउट व्हायचं. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
Please subscribe the channel Smart Shala.